सर्वांना जय हिंद, जय भीम. आपण आज भिवंडीवाडा रोडवरती आहोत. मी आज सकाळी वाड्याला या रस्त्याचं निरीक्षण करण्यासाठी गेलो होतो. वाड्यापासून आज मी या भिवंडी तालुक्यात आता पोहोचलेलो आहे. बाळकणे नाक्यावरती आहे. आज जी रस्त्याची अवस्था केलेली आहे, माझं एकच म्हणणं आहे, सिद्धार्थ तांबेजी, तुम्ही या जिल्ह्याचे अधीक्षक अभियंता आहात. तुमची टीमने ज्या पद्धतीने इगल इन्फ्रा असेल, असंख्य अशा कंपन्या असतील, यांना तुम्ही दोनशे कोटीच्या वरती आता जे बिलं दिली ती त्यांच्या टिंबटिंबामध्ये टाकण्यासाठी दिली का? का तुमच्या टिंबटिंबामध्ये टाकली ती? मला तुम्हाला आता शिव्या येते तोंडात मला, की जी अवस्था तुम्ही भिवंडीवाडा रोडच्या लोकांची केलेली आहे, पैसे देऊन तुम्हाला काम करून घेता येत नाही, तुमच्यासारख्या नालायक अधिकाऱ्यांनी इथून निघून गेलेलं बरं आहे. आमच्या जनतेचे जे जीव चाललेले आहेत, तुम्हाला तो काय खेळ वाटतो का? आज धुलीचं साम्राज्य इथे रस्त्याला झालेलं आहे. असंख्य असे मोठमोठे खड्डे, मध्यंतरी पाऊस होता म्हणून तुम्हाला खड्डे बुजवता नाही आले. आता पावसाला गेला तरी तुम्ही जर ते काम करत नसतील तर राजीनामा द्या ना. आणि आमच्या आमदाराला जर का फुकट पगार घ्यायला ठेवले का? जो आमचा आमदार आहे शांताराम मोरेजी, मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रश्न आहे, तुम्हाला काय फुकटचा पगार घ्यायला ठेवले का? या सर्व व्यवस्थेला तुम्ही सुद्धा जबाबदार आहात. तुम्हाला याचा पगार मिळतोय आमच्या जनतेचं रक्षण करण्यासाठी. जर हे अधिकारी असे माजले असतील, या माजलेल्या अधिकाऱ्यांना घरी बसवण्याचं काम करा, अन्यथा तुमच्या विरोधात सुद्धा आंदोलन उभा करण्यात येईल. आणि मी सांगतोय की पंचवीस जानेवारीला आपल्या इथून भिवंडी तालुक्यातून मार्च निघेल, तो ठाणे जिल्हा अधिकारी जिल्हा अधिकारी कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तर डायरेक्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत या मार्चमध्ये सर्वसामान्य जनतेने सहभागी व्हायचं आहे. आपण चालत ठाणे ठाणे कार्यालयापर्यंत मोर्चा नेत आहोत. जय हिंद, जय भीम.